आज मन अतिशय विषण्ण झाले आहे. महाराष्ट्राच्या राजकारणातील एक धडाडीचे व्यक्तिमत्व आणि माझ्या वैयक्तिक आयुष्यात एका मोठ्या भावाचा आधार असलेले अजितदादा आपल्यातून असे अचानक निघून जातील याची कल्पनाही करवत नाही. त्यांच्या जाण्याने राज्याच्या राजकीय पटलावर मोठी पोकळी निर्माण झाली आहे. अजितदादा केवळ प्रशासकीय शिस्त असलेले नेते नव्हते, तर ते नाती जपणारे एक हळवे व्यक्तिमत्व होते. दादांच्या जाण्याने महाराष्ट्राच्या राजकारणातील एक झंझावात शांत झाला आहे, अशी भावना खासदार प्रतिभा धानोरकर यांनी व्यक्त केली.
आज माननीय अजितदादा यांच्या दुःखद निधनाची वार्ता ऐकून मन सुन्न झाले. खरं तर आम्ही दिल्लीला अधिवेशनासाठी येत असताना जसं फ्लाईट लँड झालं तशी ही न्यूज आम्हाला कळाली आणि कळल्यानंतर अक्षरशः आम्ही शॉक झालो की असं कसं होऊ शकते. आज अजितदादा हे महाराष्ट्रात नेतृत्व करत असताना त्यांनी कधी पक्ष पाहिला नाही, कधी जात पाहिली नाही. 5 वर्ष आमदार म्हणून देखील मी दादासोबत काम केलं. वैयक्तिक आमचे संबंध देखील दादासोबत होते आणि त्या माणसानं कधी आलेला माणूस हा कोणाचा आहे, कोण्या पक्षाचा आहे हे न पाहता एक महाराष्ट्राचं खंबीर नेतृत्व म्हणून काम केलं. असा नेता पुन्हा होणार नाही. शब्दाला जागणारा आणि महाराष्ट्राचं विजन ठेवणारा असा नेता म्हणजे अजितदादाची ती ओळख होती. पण आज त्यांच्या जाण्याने त्यांच्या कुटुंबावर आणि सगळ्या महाराष्ट्रावर शोककळा पसरली आहे. आज दादाच्या जाण्यामुळे हा महाराष्ट्र पोरका झाला आहे. आणि वैयक्तिक माझे देखील संबंध होते. माझ्या पतीच्या निधनानंतरही आवर्जून दादा मला भेट द्यायला आले. दवाखान्यात ॲडमिट केल्यानंतरही एअर ॲम्ब्युलन्सचा विषय झाला, तिथं देखील दादांनी मला मदत केली. पर्सनली फोनवरती विचारपूस करत होते आणि त्यांनी राजकारणाच्या पलीकडे जाऊन संबंध कसे जोपासता येईल याचा देखील प्रयत्न प्रामाणिकपणे केला. पण आज दादाच्या जाण्यामुळे खरंच अतिशय दुःख झालं आणि हे दुःख ही पोकळी न भरून निघणारी आहे. आज मी माझ्याकडून, माझ्या पक्षाकडून आणि माझ्या कुटुंबाकडून आदरणीय दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करते.